अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandharpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमामी चंद्रभागा एक अत्यंत महत्वाकांक्षी योजना आपण सुरू केली. आमचे सुधीरभाऊ मुनगंटीवार जे राज्याचे वित्तमंत्री आहेत हे स्वतः याच्यामध्ये लक्ष घालतात आणि अगदी उगमापासनं तर पंढरीपर्यंत आणि त्याच्या पलीकडेपर्यंत सगळीकडे याच्यामध्ये जाणारा जे काही एफ्लुएंट आहे, मग ते इंडस्ट्रियल एफ्लुएंट असो किंवा या ठिकाणी गावांची शहरांची जी काही सांडपाणी व्यवस्था त्याच्यामध्ये सोडली जाते ही सगळी बंद करून जवळजवळ सगळीकडे आता आपण त्याच्या ट्रीटमेंटची व्यवस्था ही सुरू करतोय. काही ठिकाणी मंजूर झाली आहे, काही ठिकाणी मंजूर होते आहे, त्याला सगळा निधी आपण देतो आहोत आणि त्यातनं आमची चंद्रभागा ही सुंदर झाली पाहिजे हा देखील प्रयत्न आपला आहे. आणि याही ठिकाणी एकसष्ट कोटी रुपयाची भुयारी गटार योजना ही आपण मंजूर करून आणि त्यातनं जे पाणी जात आहे हे कुठल्याही परिस्थितीमध्ये विष्ठेचं पाणी, घाणेरडं पाणी, सांडपाणी हे चंद्रभागेत जाणार नाही, तर स्वच्छ होऊनच पाणी चंद्रभागेत जाईल अशा प्रकारच्या योजनेला देखील आपण त्या ठिकाणी मान्यता दिली आहे.
पंढरपुरात येणारे लाखो भाविक चंद्रभागा स्नान मोठ्या श्रद्धेने करतात. चंद्रभागा नदीची महती संतांनी आपल्या अभंगातून वर्णन केलेली आहे. मात्र गेल्या चार दशकापूर्वी वर्षभर वाहणारी चंद्रभागा आता हंगामी नदी म्हणून ओळखली जाऊ लागली आहे. गेल्या अनेक वर्षात चंद्रभागा नदीच्या पात्रात असलेले दूषित पाणी, घाण, घाणीचे साम्राज्य, कुजलेल्या चिंध्या यामुळे पंढरीत श्रद्धेने येणारे भाविक चंद्रभागा नदीचे आणि वाळवंटाचे बकाल रूप पाहून अतिशय दुःखी होताना दिसून आले, नाराजी व्यक्त करू लागले. यातूनच काही मोजक्या जागरूक महाराज मंडळींनी याकडे शासनाचं वेळोवेळी लक्ष वेधलं तर महर्षी वाल्मिकी संघटना, होडी चालक मालक संघटना यासाठी आंदोलन करताना दिसून आल्या. बाकी स्थानिक राजकीय पातळीवर चंद्रभागा शुद्ध असावी ही भावना अभावानेच पाहायला मिळाली. जून दोन हजार सोळा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपुरात नमामी चंद्रभागा योजनेची घोषणा केली. चंद्रभागा नदीचे गंगा नदीच्या धर्तीवर शुद्धीकरण आणि पावित्र्य जपण्यासाठी नमामी चंद्रभागा योजनेसाठी कोट्यवधी रुपये मंजूर करीत असल्याचं जाहीर केलं.
मात्र या यो घोषणेस आठ वर्षाचा कालावधी होत आला तरी ना चंद्रभागा नदी शुद्ध झाली ना त्यासाठी कुठल्या ठोस उपाययोजना होताना दिसून आल्या. आषाढी कार्तिकी यात्रेपूर्वी आढावा बैठक घेताना पालकमंत्री आणि वरिष्ठ अधिकारी चंद्रभागा नदीची स्वच्छता करण्याचे फरमान काढतात. एक दिवस स्वच्छता होते आणि पुन्हा जैसे थे परिस्थिती. आषाढी आढावा बैठकीवेळी तत्कालीन पालकमंत्री विखे पाटील यांनी जलसंपदा आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना तंबी देत चंद्रभागा नदी कायमस्वरूपी स्वच्छ राहिली पाहिजे यासाठी दक्षता घ्या अशा सूचना केल्या होत्या. मात्र पुढे त्याकडे फारसं गंभीरतेनं पाहिलंच गेलं नाही. नुकतेच पंढरीत शिव महापुराण कथा सोहळ्याच्या निमित्तानं लाखो भाविक पंढरीत आले होते. चंद्रभागा नदीची अवस्था घाण पाहून अनेक जणांनी संताप व्यक्त केला. मात्र स्थानिक आमदार समाधान आवताडे हे कधी याबाबत भाष्य करीत नाहीत, ना लक्ष घालत नाहीत आणि संबंधित प्रशासनात जाब सुद्धा विचारताना दिसून येत नाहीत, अशीच भावना लोकांमध्ये आहे. आता उजनी धरणातून सोडलेले पाणी चंद्रभागा नदीमध्ये पोहोचले. चंद्रभागा नदीतील घाण नैसर्गिकरित्या पुढे वाहून जात आहे, पण हे चित्र फक्त थोड्या दिवसांसाठी असणार आहे. त्यामुळे आठ वर्षापासून रखडलेल्या नमामि चंद्रभागा प्रकल्पास गती मिळावी यासाठी आमदार ठोस प्रयत्न करणार का, असाच प्रश्न उपस्थित होत आहे.